तुम्हाला असं होतं का सारखी सारखी चक्कर येते, कानामध्ये आवाज आल्यासारखं होतं, इम्बॅलन्सिंग फील होतं, लाईक चालता चालता पडल्यासारखं वाटतं? तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी. अशी बरीच कंडिशन आहे शरीराची ज्याच्यामध्ये वात, पित्त, कफ ह्या तिन्हीचा इम्बॅलन्स होतो आणि एक पर्टिक्युलर स्टेजमध्ये खाल्ल्यानंतर किंवा थोडंफार वाऱ्यात गेल्यानंतर तुम्हाला असं फील येतं आतून की आपलं इम्बॅलन्सिंग होतं आहे, एक्झॅक्टली वर्टिगोसारखं. बट ॲक्च्युली तुम्ही काही स्कॅनिंग केलं असेल, रिपोर्ट्स केले असेल, तर सगळं ॲब्सोल्युटली नॉर्मल. ओके, असं होतं आहे तुमच्यासोबत? तर हा जो दोष आहे शरीरामध्ये वाढलेला पित्त आणि संचित झालेला कफ आणि खराब झालेला वात ह्या तिन्ही गो गोष्टींमुळे होतो. Usually stressful life, late night तुम्ही काम करत असाल, सेकंडली तुमची व्यवस्थित लाईफस्टाईल व्यवस्थित नाही आहे किंवा अचानक स्ट्रेस स्ट्रेस आउट झाला लाईफमध्ये, तर ह्या गोष्टीमध्ये ह्या कॉमनली पाहायला मिळालेला आपला प्रॉब्लेम आहे. ओके, ह्याचा आयुर्वेदात नक्कीच सोल्युशन आहे. कर्णपुरण केलं जातं, शिरोधारा केली जाते, एक लाईफ रिलॅक्स होण्यासाठी आणि इंटरनल मेडिसिनचा कोर्स दिला जातो की जेणेकरून वात, पित्त, कफ हे बॅलन्स स्टेटमध्ये येतील. आणि दुसरी आयुर्वेदाची चिकित्सा म्हणजे सत्वावजय, ज्याच्यामध्ये सत्व, रजतम हे तीन मानसिक दोष एका नॉर्मल स्टेटला आणले जातात की जेणेकरून तुमचं इम्बॅलन्सिंग जे आहे ते टोटली कमी होऊन जातं. ह्याच्याबद्दल अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा डिरेक्टली क्लिनिकला व्हिजिट करा. Thank you.